LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिर तोडल्याप्रकरणी सांगलीत जैन समाज आक्रमक. काळ्या फिती बांधून उतरला रस्त्यावर. भव्य आक्रोश मोर्चा काढत मुंबई महापालिका प्रशासनाचा केला निषेध. मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर उद्ध्वस्त करण्यात आले. या कृत्याच्या विरोधात सांगलीत जैन समाजाच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. असंख्य महिला पुरुषांसह हजारो जैन बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. विलेपार्ले येथे जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ जैन समाजाच्या वतीने राज्यस्तरीय आंदोलनाची हाक देण्यात आली होती. सकाळपासून एकत्र जमून जैन बांधव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झाले. काळ्या फिती लावलेल्या जैन बांधवांनी हातातील काळे झेंडे दाखवत घटनेचा निषेध नोंदवला. हातातील वेगवेगळ्या संदेशाचे फलक मंदिर पाडल्याचा निषेध व्यक्त करत होते.
संस्कृतीवर जेसीबी चालवणाऱ्या बीएमसी अधिकाऱ्यांचा, बीएमसी अधिकाऱ्यांची बदली, भ्याड आणि हिंसक अधिकाऱ्यांची बदली, भारतीय संस्कृतीचं रक्षण, जैन संस्कृतीचं रक्षण, मानवतावादी संस्कृतीचं रक्षण. जय बोलो आदिनाथ भगवान की जय, बोलो पार्श्वनाथ भगवान की जय, बोलो नेमिनाथ भगवान की जय, बोलो नमीनाथ भगवान की.
दक्षिण भारत जैन आणि सकस जैन समाजाच्या वतीनं विलेपार्लेमध्ये जे मंदिरात उद्ध्वस्त केलं त्यासाठी हा आक्रोश मोर्चा घेतला होता. त्या आक्रोश मोर्चासाठी सर्व पंथाचे, सर्व धर्माचे त्यावेळेला लोक उपस्थित होऊन एक प्रचंड मोर्चा घेतला. आणि जैन समाज हा अहिंसक आहे हे पण लोकांना कळायला पाहिजे, कारण हा क्षत्रिय आहे, हिंसेवरती भरोसा नाही आहे. परंतु आमच्यावरती आणि आमच्या मंदिरावरती घाला होत असेल तर आम्हाला हिंसक व्हावं लागेल हे या मेळाव्यातून निदर्शनास आणून दिलेलं आहे. मला खात्री आहे की हे सरकार परत त्या ठिकाणी मंदिर बांधेल. सर्व जे या पंथाचे लोक आले होते, सांगली जिल्ह्यातनं कानाकोपऱ्यातनं आलेल्या सर्व आमच्या श्रावक बंधू भगिनींना या मेळावा यशस्वी करण्यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो. दक्षिण भारत जैन सभेच्या हाकेला प्रचंड प्रतिसाद मिळाल्याबद्दल सर्व समाजाच्या लोकांना आणि विविध संघटनेने याला जो पाठिंबा दिला आहे त्यांचाही मी या निमित्तानं आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
जैन धर्मावरती हा जो अन्याय झालेला आहे, हा अन्याय याच्या निषेधार्थ सांगलीमध्ये सर्व जैन धर्मी नव्हेच तर सर्व समाजाच्या लोकांनी आज निषेधार्थ एक मोर्चा काढला. तर जो पार्श्वनाथ भगवंतांच्या मंदिराला पाडण्याचा प्रयत्न झालेला आहे तो फक्त मंदिर पाडलेलं नाही, तर समाजातल्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. जिनेंद्र भगवंतांच्या प्रतिमेला हात घातलेला आहे, नवदेवतातील एक अस्मितेला तुम्ही हात घातलेला आहात. तर बंधू, याचा परिणाम फार विचित्र होईल आणि लवकरात लवकर पुन्हा त्याच ठिकाणी मंदिर बांधण्याचा निर्धार होऊन शासन प्रशासनानं मंदिर त्याच ठिकाणी बांधून द्यावं. नसेल तर हा मोर्चा फक्त सांगलीपुरता, कोल्हापूरपुरता मर्यादित न होऊन अखंड भारतातील समस्त जैन समाज हा मुंबईपर्यंत येऊ इच्छितो आणि त्या घटनेची वेळ, त्या प्रसंगाची वेळ येऊ नये, कारण त्या प्रसंगाची वेळ आली तर भयानक दृश्य होऊ शकतं. आम्ही भडकवत नाही, परंतु समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आगाज देत आहे की हा जैन समाजाचा फार मोठा अपमान आहे. तर आम्ही कोणत्याही प्रकारे जिनधर्माच्या पद्धतीनं शांततेनंच चाललेलो आहोत. जर छेडछाडीचा प्रयत्न झाला तर याचे परिणाम विचित्र होतील, परंतु अहिंसेच्या माध्यमातून हा लढा देत आहे आणि अहिंसेच्या माध्यमातून आम्हाला विजयही मिळेल याची पूर्ण शक्यता आम्हाला आहे, याची पूर्ण खात्री आम्हाला आहे. तर मंदिर त्याच ठिकाणी उभारलं पाहिजे अशा प्रत्येक जैन समाजातील प्रत्येक बांधवाची इच्छा आहे आणि ते इच्छा पूर्ण करणं हे शासनाचं कर्तव्य आहे.
ऑल इंडिया बहुजन समाज समन्वय समिती राज्य समन्वयक.
ओम नमः.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.